गुन्हेगारी प्रवृत्तीला कुठलाही जात धर्म पक्ष नसतो हे खरं असलं तरी महाराष्ट्रातले तमाम राजकारणी ज्या पद्धतीने वागत आहेत त्यातली त्यात सत्ताधारी भारतीय जनता पार्टीचे नेते ज्या पद्धतीने बोलत आहेत, वागत आहेत, त्यामुळं विरोधकांच्या हातामध्ये एक मोठं हत्यार सापडलेलं आहे. हे कितीही असलं, परस्परांवर वार होत असले तरी सुप्रिया सुळे, खासदार सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीत मस्साजोगचे गावकरी एक मोठा निर्णय घेणार आहे. आपल्या मनामध्ये जी खतखत आहे, जो असंतोष आहे तो व्यक्त करणार आहेत. आता मुळात राजकीय दृष्ट्या जर विचार केला तर शिर्डीला ज्या वेळेला भाजपने आनंदोत्सव साजरा केला त्यावेळेला आपलं बूथ सांभाळणाऱ्या बूथ प्रमुख स्वर्गीय संतोष देशमुख यांची जी क्रूर हत्या झाली त्याचा निषेध का केला गेला नाही असं मस्साजोगच्या गावकऱ्यांच्या मनामध्ये आज देखील आहे. दुसरीकडे ज्येष्ठ नेते Sharad Pawar आपल्या वय आणि तब्येत विसरून दोन अडीच तास मस्साजोगच्या गावकऱ्यांना भेटले, देशमुख कुटुंबाला भेटले. त्यानंतर अर्थातच ajitpawar लगेचच आले, कारण की काकांनी जर ठरवलं तर हे प्रकरण कुठं जाऊ शकतं याची कल्पना त्यांना चांगली आहे. आता सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांची झालेली भेट, त्यानंतर संदीप क्षीरसागर आणि ajitpawar यांची झालेली भेट, मग नेमकं हे काय चाललेलं आहे? आणि मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी मस्साजोग किंवा परभणीला पर्यटन स्थळ न समजता राजकारण्यांनी या घटनांकडे पाहायला पाहिजेत असं मत व्यक्त केलं होतं. एकूणच आता मग या सगळ्याविषयी मस्साजोगच्या गावकऱ्यांना आता या क्षणाला काय वाटतंय, कृष्णा आंधळेला अजून का पकडलं जात नाहीये, या संबंधी आणि इतर अनेक धाग्यांसंबंधी आपण थेटपणे चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. तटस्थ पत्रकारिता म्हणून आपण सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून चर्चा करत असतो. गेले किती आता साठ सत्तर नव्वद दिवस होत आलेले आहेत. या दिवसांमध्ये मस्साजोगच्या गावकऱ्यांना मुख्यमंत्री devendrafadanvis आणि महायुतीचे सर्व नेत्या, त्याच्यामध्ये ajitpawar हे आलेच, हे विश्वास का देऊ शकलेले नाही?
आता आमदार संदीप क्षीरसागर हे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार, यांनी पहिल्यापासून मागणी लावून धरलेली आहे की धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला पाहिजे. काल परवा ते जुन्नरला जाऊन अजित पवार यांना भेटून आले. ते कशासाठी भेटून आले तर बीडला जे वीस एकवीस दिवसांनी पाणी मिळतं त्या संबंधी दादा तुम्ही आता पालकमंत्री झालेला तेव्हा काहीतरी करा असं विनवण्यासाठी ते गेले होते. आणि मग ते या कारणासाठीच आलेले आहेत, उगाच तुम्ही बातम्यांचं गुऱ्हाळ काही लावू नका, ब्रेकिंग न्यूज देऊ नका असं म्हणत अजितदादा पवार संतापले. आता प्रत्यक्षात काय झालेलं आहे, ज्या वेळेला आष्टीचा शासकीय कार्यक्रम झाला त्या व्यासपीठावर अजितदादा पवार पालकमंत्री म्हणून उपस्थित नव्हते, धनंजय मुंडे तर नव्हतेच नव्हते, परंतु बजरंग बाप्पा सोनवणे होते खासदार म्हणून, संदीप क्षीरसागर देखील त्या वेळेला होते आणि अर्थातच हा कार्यक्रम ज्यांच्या भोवती फिरला जात होता ते सुरेश धस. सुरेश धस यांनी संदीप क्षीरसागरांचे काही कागद मुख्यमंत्र्यांच्या हातात दिले आणि त्यावर मुख्यमंत्र्यांनी सही स्वाक्षरी केली. ते कागद कशाचे होते याची चर्चा आहे. मग तीस कोटी रुपयांची कामं त्याचे शासकीय अध्यादेश निघाले पाहिजेत, मंजुरी मिळाली पाहिजेत म्हणून ते कागद होते का? आणि त्यावर मुख्यमंत्र्यांनी कुठलाही पक्ष भेदाभेद न करता मुख्यमंत्री म्हणून एक आमदार मागणी करतोय कामांची म्हणून त्याला मंजुरी दिली आणि मग आता त्याचा जो निधी आहे तो ताबडतोब वितरित झाला पाहिजे म्हणूनच संदीप क्षीरसागर यांनी अजित पवारांची भेट घेतल्याची चर्चा आहे. याची कुठेही बातमी प्रकाशित झालेली नाही, प्रसारित झालेली नाही. हे एका सोर्सनी अतिशय खात्रीलायक म्हणे सांगितलेलं आहे की संदीप क्षीरसागर यांच्या कामांची यादी मंजूर झाली आणि तो निधी लवकरात लवकर वितरित व्हावा असं चाललेलं आहे प्रयत्न. त्याच दृष्टिकोनातून ते अजित पवार यांना भेटले. अर्थात संदीप क्षीरसागर हे सुरेश धस असतील किंवा संदीप क्षीरसागर असतील, हे धनंजय मुंडे यांच्या संदर्भात आणि एकूणच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या न्याय त्या खुन्यांना शिक्षा होईपर्यंत हे प्रश्न लावून धरणार आहेत असं बोललं जात आहे. परंतु हे सगळं गोंधळ वाढवणारी परिस्थिती आहे. मग अशा परिस्थितीमध्ये मस्साजोगच्या लोकांनी करायचं काय? त्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे, कोण ते तानाजी सावंत, भ्रष्टाचाराचे अमाप आरोप झालेले माजी आरोग्यमंत्री, त्यांचा मुलगा सत्तर लाख रुपये मोजतो आणि बँकॉकला फिरायला निघतो, ते विमान लगेच वळवू कसं काय शकतं पोलीस यंत्रणा?
अभिनेता सैफ अली खान याच्यावर हल्ला होतो त्याच्या घरामध्ये, तर ताबडतोब तो आरोपी कसा पकडला जाऊ शकतो? मग जिथे स्वर्गीय संतोष देशमुख यांचे मारेकरी सगळ्यांना माहीत आहेत, वाल्मिक कराड आहे, सुदर्शन घुले आहे, प्रतीक घुले आहे, हे सगळे आहेत. मग कृष्णा आंधळे त्यांचा साथीदार हा अजून सापडत का नाहीये हा प्रश्न आहे. मग त्याची cid मागणी केली, मग त्याची संपत्ती जप्त केली वगैरे, हे सगळं होत आहे. हे म्हणजे हे हे जे प्रयत्न आहेत हे काही अर्थाचे नाही आहेत. मुळात वाल्मिक कराडवर हत्येचा गुन्हा दाखल झालेला आहे की नाही याच्याबद्दल नीट खुलासा शासनाने केलेला नाही, तपास यंत्रणांनी केलेला नाही. म्हणजे उद्या वाल्मिक कराड हा संपत्तीचे कसं मी टॅक्स भरलेला आहे, मला मुक्त करा, खंडणीमध्ये माझा काही सहभाग नाही, दोन गटांमध्ये आर्थिक देवाणघेवाणीवरून हे सगळं झालं होतं, माझा संबंध नाही, उलट मी ते सोडवायला गेलो होतो, मग मी विष्णू चाटे याच्या कार्यालयामध्ये गेलो होतो, सगळ्यांना गोळा करण्याचा प्रयत्न केलेला आहे, धनंजय देशमुख यांच्याशी देखील आम्ही चर्चा केली होती वगैरे, ते हॉटेलमधला तो उडपी हॉटेलमधला व्हिडिओ बघा वगैरे वगैरे, हे असं सगळं सांगितलं जाऊ शकतं, वेगळं वळण दिलं जाऊ शकतं, याची शंका मस्साजोगच्या गावकऱ्यांना. मग मनोज जरांगे पाटील अकरा तास ठिय्या मांडून बसले होते ज्या वेळेला ती क्रूर हत्या झाली त्यावेळेला. मग त्यांनी ठरवलं की हा प्रश्न आता उचलला पाहिजे आणि हा जो मोठा क्रूर अन्याय झालेला आहे त्या अन्यायाच्या विरुद्ध तितका तीव्र लढा लढला पाहिजे. मग सुरेश धस यांची एंट्री झाली आणि पुढं काय झालेलं हे आपल्याला माहिती. मग आता हे सगळं घडवून आणलं जात आहे, नेतृत्व याचं खुजं करायचं आहे, त्याला हे करायचं आहे. मग भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक नेत्यांनी असो किंवा धनंजय मुंडे असतील किंवा चंद्रशेखर बावनकुळे असतील प्रदेशाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे, हे मस्साजोगला अजून का जाऊन भेटलेले नाहीत गावकऱ्यांना हा प्रश्न आहे. त्यांच्या मनामध्ये नेमकं काय आहे हा प्रश्न आहे. शंका व्यक्त केल्या जात आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या शंका व्यक्त केल्या जात आहेत आणि मग विरोधक आरोप करायला लागलेले आहेत की भारतीय जनता पार्टीने काय म्हणजे काय त्यांच्या मनामध्ये काय असे प्रश्न विचारायला जायला लागलेले आहेत. आता या सगळ्या परिस्थितीमध्ये सुप्रिया सुळे या येणार आहेत, beed जिल्ह्यामध्ये येणार आहेत. मग ते पोलीस प्रशासनाला भेटतील, मस्साजोगच्या गावकऱ्यांशी चर्चा करतील, त्यांच्या भावना जाणून घेतील आणि संसदेमध्ये त्यांनी धनंजय मुंडे यांच्या संदर्भात जे आरोप झालेले आहेत, पीक विमा घोटाळा असेल, कृषी साहित्य घोटाळा असेल, या संबंधी कसा आवाज उठवलेला आहे आणि संसदेच्या पटलावर केंद्रीय मंत्र्यांना कसं आश्वासन द्यायला लाग द्यावं लागलेलं आहे हे हे त्या सांगतील. प्रत्यक्षात शरद पवारांनी पुढाकार घेतल्यानंतर म्हणजे त्यांनी मुख्यमंत्र्यांनाही सांगितलं, त्यांना पत्र दिलं. आता बघा की हे नुसतं तुम्ही पक्षीय पातळीवर राजकारण म्हणून नका घेऊ, ही घटना गंभीर आहे आणि विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळेला परळीच्या व्यापाऱ्यांनी, तिथल्या नागरिकांनी जी तक्रार केली होती की परळीमध्ये प्रचंड गुंडगिरी वाढलेली आहे, त्याच्याविषयी आम्ही जाहीरपणे बोललेलो आहोत. मग मुख्यमंत्री devendrafadanvis यांना असं सांगावं लागलं की बीडमध्ये काय झालेलं आहे की सगळंच अराजक माजलेलं आहे, गुंडगिरी माजलेली आहे आणि मग ती पाळामुळं खणून काढायची त्याची. मग आता बघा, नवनीत कावत हे जे काही नवीन पोलीस अधीक्षक आहेत त्यांनी गुन्हेगारांची सगळ्यांना एकत्र कर, त्या गुंडांना एकत्र कर, त्यांची ओळख परेड घे, त्यांना समजावून सांग, ते सगळं सुरू केलेलं आहे. मग हे सुरू केलेलं आहे, मग जे खरे गुन्हेगार आहेत त्यांना का बाजूला ठेवलं जातंय, त्याच्यावर पोलीस महानिरीक्षक अजून का बोलत नाहीत? आता हे सगळ्या चौकशा सुरू केलेल्या आहेत, ही सी एस I टीची आहे, cid ची आहे, न्यायालयीन चौकशी आहे, तरी मात्र गावकऱ्यांचं समाधान होत नाहीये. ते त्यांना म्हणजे खात्री देऊ शकलेलं नाही सरकार अजून, आणि हे राजकारणी तर देऊ शकत नाहीत. कोण कुणाला कधी जाऊन भेटतंय, काय करतंय, काय डील करतात का? मग आता मी तुला अडचणीत आणलेला आहे, मग माझे पुढचे चार काम आहेत ते असे करून घे, कारण प्रत्येकाच्या टिंब टिंब खाली कसा आहे अंधार असतोच. त्याच्यामुळे राजकारणामध्ये काय कुणी कायमचा शत्रू नाही, कुणी कोणाचा मित्र नाही. फक्त फायदा जिथे आहे, आपला आर्थिक लाभ कुठं होतोय, काय कसं होतंय. आता निवडणूक होऊन गेलेल्या आहेत, पाच वर्ष काय करायचं, टाळ कुटत बसायचंय, निवडणुकीमध्ये जो काय खर्च केलेला आहे अमाप तो वसूल कसा करायचा याची चिंता प्रत्येक पक्षाच्या प्रत्येक लोकप्रतिनिधीला आहे. आणि मस्साजोगच्या गावकऱ्यांचं तेच म्हणणं आहे की ज्या म्हणजे आवादा कंपनीमध्ये जे गावकरी काम करत होते ते कोणत्या समाजाचे आहेत हे न बघता हा लोकप्रतिनिधी जो आहे तो सरपंच आहे, ते आदर्श सरपंच होता तो, त्यांनी सगळी काळजी घेत ते केलं. पुन्हा तुम्हाला भारतीय जनता पार्टीचं त्यांनी काम केलेलं आहे. मग पंकजा मुंडे, नमिता मुंदडा या सगळ्या निवडणुकामध्ये त्यांनी काम केलेलं आहे, तरी देखील पक्षाला काही वाटलेलं का नाहीये हा प्रश्न गावकरी विचारत आहे. मग हे सगळं चालू असताना याच्यामध्ये शरद पवारांनी पुढाकार जर घेतला तरच काही शक्य आहे अशी लोकांची खात्री आहे. लोक म्हणतात आहे की आपली तब्येत वय विसरून ते इथं आले, त्यांनी चौकशी केली. मग आता Sharad Pawar यांनी जर मनावर घेतलं तर काय होऊ शकतं हे काही वेगळं सांगायची गरज नाही, आणि त्यांनी ते मनावर घेतलेलं आहे. मग ज्या वेळेला सुरेश धस, धनंजय मुंडे यांचं साटवलोटं सुरू आहे, त्यांचे डील डील काय झाली आहे वगैरे ते सगळं ज्या वेळेला कळालं, बातमी फुटली, ती लीक झाली ती बातमी, त्याच्यानंतर ताबडतोब बजरंग बाप्पा सोनवणे बोलायला लागले, जास्त अजून चवताळून.
आणि संदीप क्षीरसागर देखील बोलायला लागले. सुप्रिया सुळेंचा दौरा ठरला, त्यांनी सांगितलं की मला तिथं जायचंय, हे करायचंय. मग हे फक्त धनंजय मुंडे आणि अजित पवार यांना गोत्यात आणण्यासाठी करायचं आहे का? त्यांनी तसं केलं तर त्यांना त्या, त्यालाही काय अर्थ राहणार नाही. म्हणजे फक्त राजकारणच करायचं आहे का? म्हणजे त्या देशमुख कुटुंबाच्या भावनेशी वैष्णवीच्या डोळ्यातून जे अश्रू वाहिलेले आहेत, आता तिची बारावीची परीक्षा ती धीराने देतीये ती, आणि त्या मुलीकडे पाहून, तिच्या भावाकडे पाहून हे सगळं जे आहे याच्यावर तुम्हाला पाजर का फुटत नाही राजकारण्यांना, हा प्रश्न आहे मस्साजोगच्या गावकऱ्यांचा. आणि मग एवढी यंत्रणा यंत्रणा म्हणतात की तुम्हाला तो कृष्णा आंधळे सापडत नाही, ज्याला पोलीस व्हायचं होतं, जो का काय अमुक व्हायचं होतं, तो गुंडगिरी, त्याला भाई होण्याचं स्वप्न पडलं, मग तो नादी लागला, हे सगळं त्याच्याकडं बोललं जात आहे. म्हणजे ही गुन्हेगारीकडे वळवणारी जी जमात आहे, त्यांचे जे आका आकाचे आका आका वगैरे जे म्हणतात ते सुरेश धस, ते कुठे त्या आकांचं काय त्यांचं म्हणजे बाल सुद्धा बाका झालेला नाहीये. मस्त आहे, मंत्रीपद आहे वगैरे ते सगळं आहे. ज्या वेळेला वेळ येईल त्यावेळेला आरोप सिद्ध होत झाले तर राजीनामा देऊ. तुमच्यावर आरोप जर झाले तर तुम्हाला अगदी तुमच्या खंड तुमच्या बंगल्यामध्ये बैठका झाल्या असे तुमचे सत्ताधारी पक्षाचेच आमदारांनी आरोप केल्यानंतर त्याच्यावर तुम्हाला एका ओळीने खुलासा करावा वाटला नाही. मग हे हे ही तुमची नीतिमत्ता आहे. मग अजित पवारांनी म्हणायचं मी कसा राजीनामा दिला होता दोन हजार दहा अकरा मध्ये, माझ्यावर सिंचन घोटाळ्याचे आरोप झाले होते, आता ते धनंजयनी ठरवायचे वगैरे ते सगळं असं बोललं जात आहे. म्हणजे वर वर काय करताय, टोलवा टोलवी केली जाते आणि या ही टोलवा टोलवी कुठेतरी थांबली पाहिजे आणि ती टोलवा टोलवी आम्ही थांबवू शकतो. हा राजकारणी राजकारण्यांनी एकत्र येऊन विश्वास दिला पाहिजे मस्साजोगच्या गावकऱ्यांना. ते बाजूलाच राहिलेलं आहे. उलट राजकारण याला गोत्यात कसं आणता येईल, त्याला गोत्यात कसं आणता येईल. प्रकाश सोळंके तुमच्याच पक्षाचे आहेत, त्यांनी आरोप केलेला आहे असं त्यांनी म्हणायचं. हे सगळं जे आहे हे राजकीय दृष्ट्या जे चालू आहे ते लोकांच्या मनामध्ये अतिशय शंका उत्पन्न करणार आहे. मग तुम्ही खरं कोणता न्याय देणार आहे तुमच्या, म्हणजे आधी काही मोडस ऑपरेंडी ठरलेली आहे का? कोणत्या काळामध्ये काय करायचंय? सुरेश धस यांना कोणत्या काळामध्ये उचकून द्यायचंय? अंजली दमानिया यांना देखील काय काय पुरवायचं आहे, असे असं आरोप व्हायला लागलेले आहेत. याच्या संबंधी काय, म्हणजे प्रत्येकाच्या जे आरोप करतात ते त्यांच्या अवतीभोवती संशयाचे भूत नाचवायचे, राजकारण करायचं, एकमेकावर चिखलफेक करायची आणि मूळ जे प्रश्न आहे, लोकांच्या भावनेचा जो प्रश्न आहे, जी क्रूर हत्या झालेली आहे त्याच्या संबंधी मात्र काय उडवा उडवी करायची, तपास दुसऱ्याच भलत्याच दिशेने न्यायचा.
आणि मग ते सांग, मग त्याच्यामध्ये काय पुढं म्हणजे वेळ काढूपणा करायचा आहे सगळा. वेळ जसा जाईल तसे लोक आपोआप शांत होतील असं वाटतंय. परंतु मस्साजोगच्या गावकऱ्यांचा जो असंतोष आहे तो इतक्या सहजासहजी नष्ट होईल, थांबेल असं अजिबात नाही. आणि राजकारण्यांना धडा शिकवण्याच्या दृष्टीने आता सर्व समाजांनी म्हणजे मराठा समाज, वंजारी समाज, सगळ्या सगळ्यांनी मागणी केलेली आहे की तो न्याय लवकरात लवकर द्यावा. आणि मग ती मुदत दिलेली आहे मुख्यमंत्र्यांनी की सहा महिन्याच्या आत आम्ही तो निकाल लावू. आता तीन महिने झालेले आहेत, पुढच्या तीन महिन्यामध्ये अजून काय पुढे वाढून ठेवलेलं आहे, कशा प्रकारचं राजकारण आहे, आहे हे आपल्याला आता बघावं लागेल. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.